Beed citizen live update.
बीडमध्ये आजाराने त्रस्त रुग्णाला राज्य मुस्लिम खाटीक समाज संघटनेच्या मदतीचा हात. बीडमध्ये मानवतेचा एक सुंदर आदर्श उभा राहिला आहे. आजाराने त्रस्त आणि आर्थिक अडचणीत सापडलेल्या एका रुग्णाला राज्य मुस्लिम खाटीक समाज संघटनेने मदतीचा हात देत संवेदनशीलतेचं उदाहरण घालून दिले आहे. राज्य मुस्लिम खाटीक समाज संघटनेचे अध्यक्ष हाजी अरफात यांच्या मार्गदर्शनाखाली बीडचे समाजसेवक जावेद भैया कुरेशी यांच्या पुढाकारातून संघटनेकडून त्या रुग्णाच्या 4 लाख रुपयांच्या महागड्या ऑपरेशनचा संपूर्ण खर्च उचलण्यात आला आहे. या सामाजिक योगदानामुळे रुग्णाला उपचाराची नवी आशा मिळाली आहे. जावेद कुरेशी यांनी सांगितले की कोणताही रुग्ण अडचणीत असला तरी आम्ही मदतीसाठी सदैव तत्पर आहोत. त्यांच्या या संवेदनशील कृतीचे शहरभर कौतुक होत असून सामाजिक संस्थांसाठी ही कृती एक प्रेरणादायी उदाहरण ठरत आहे. मानवतेचा आणि एकतेचा संदेश देणाऱ्या या समाजसेवेच्या उपक्रमामुळे बीडमध्ये सामाजिक बांधिलकीचा नवा किरण उजळला आहे. Citizen live update साठी शेख वसीम, बीड.
मेरे को 5-6 साल से था जी. भैया ने एडमिट कराए. मैं यहाँ पे 8-10 दिन से थी मैं. मेरा ऑपरेशन भैया ने बोल के कराए. भैया के वजह से ये काम हो गया.
क्या कई का ऑपरेशन था आपका?
थैली का.
आज आमचं इथं यायचं कारण असं आहे की आमच्यापाशी हे जे बीड शहर आहे, ह्या बीड शहरात किंवा जिल्ह्यात आमचे जे खाटीक समाजचे प्रदेश अध्यक्ष हाजी अरफात साहेब आहे, ह्यांच्या जेरे निगराणीमध्ये आणि महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष जावेद भैया कुरैशी यांच्या निगराणीमध्ये हे समजा काम होतं. आता सध्या आम्ही सिव्हिलला आलेले आहेत. इथं जे आहे तर एक लेडीजचं ऑपरेशनचं प्रॉब्लेम होतं. भैयांनी हे ॲडमिट करून त्यांचं ऑपरेशनही झालं आणि ते स्वरूपी आता घरी चालले, सुट्टीही झाले. त्यानंतर एक लेडीजला ब्लडची गरज होती. ब्लड बी जे आहे तर त्यांना आणून उपलब्ध केलं आणि ब्लड देऊन त्यांना आता नवीन एक जीवनदान देण्यासारखं काम केलं. असे बरेच जे आहेत जावेद भैया कुरैशी यांचे काम आहेत आणि हे जे हाजी अरफात साहेब आहे, यांच्या नेतृत्वामध्ये ते समजा काम करतात. हे इतकं मोठं ऑपरेशन आहे की ह्याला जर आपण बाहेर प्रायव्हेटमध्ये केलं असतं तर 4 ते 5 लाख रुपये खर्च आला असतं. ते जे आहे तर जावेद भैया कुरैशीने डॉक्टरांना सांगून हे जे आहे तर बीडच्या सिव्हिलमध्ये फ्रीमध्ये जे आहे तर ऑपरेशन झालेलं आहे.
हमारा देखो कैसा मिशन है. हम जो राज्य मुस्लिम खाटिक की ओर से हमारे मार्गदर्शक हाजी अरफात साहब के नेतृत्व में, मतलब बीड़ जिला नहीं और दूसरे जिले के अंदर भी, हम पूरे महाराष्ट्र भर के अंदर हमारी टीम राज्य मुस्लिम खाटिक की ओर से हम दवा खाने के काम हो, स्कूल के काम हो, गौशाला के काम हो और अनाथ खाने के काम हो, ऐसे कोई भी काम है तो हम राज्य मुस्लिम खाटिक की ओर से और हमारे अध्यक्ष हाजी अरफात साहब के नेतृत्व में हम ये काम पूरा पार दे रहे हैं।
किती खर्च आला असता भैयाला आणि कशा पद्धतीने तुम्हाला मदत केलेली, ते काय स्वरूप होतं?
अगर प्राइवेट में करे होते तो 4 से 5 लाख रुपए खर्चा आ गया होता और यहाँ पे कराए हमने सिविल सर्जन को बोल के, तो यहाँ पे हमने फ्री में काम करा के लिए और रहने वाले वडवनी के है। अब यहाँ से भेजने का काम हमारी टीम ही कर रही, मतलब राज्य मुस्लिम खाटिक की ओर से हाजी साहब को बोल के हमने एम्बुलेंस का ये वो और हमारे साथ हमारे दोस्त जुड़े वाले अशफाक भाई मेंबर, वो भी, उनकी भी हमेशा समाज सेवा रहती सिविल के अंदर। हम ये वो सब मिल के हमारी जो टीम है तो राज्य मुस्लिम।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.